अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीने सावंतबुवानी बतावणी आणि आपलं भजन आणि त्याचबरोबर ते अध्यात्म, गुरुशिवाय सुरू त्यात तरू किंवा मरू, ही समीकरण गुंडू सावंत बुवा इथे चलत नाही. दुर्योधन आणि अर्जुन ह्या दोघांचा गुरु एकच, द्रोणाचार्य. पण त्याने द्रोणाचार्याने दोघांजवळ एक एक आरसा दिला होता, तो आरसा होता आदर्शाचा. दुर्योधनाने त्या आरशात पाहिलं त्यावेळी त्याला काय दिसलं? आई वडील बघितल्यान त्यांच्यात दोषगुण, आपल्या भावांकडे गेलो दोषगुण, आपला समाज असतो म्हणजे एक वाडा, त्याच्यात सुद्धा त्याला दोषगुण दिसले. त्यावेळी तो द्रोणाचार्यांजवळ आला आणि तो आरसा त्यांनी फोडून टाकला. म्हणलो काय हो आरसो दिला अजून ता? अरे म्हणलो हे दोन आरसे मी दिले होत, अर्जुना का दिलो हा, पण अर्जुनान काय केल्यान? अर्जुनान त्या आरशात आपला स्वतःचा एकट्याचा रूप पाहिला आणि त्या रूपात त्यांनी काय शिकलो की आपल्यात जे दोषगुण आहेत ते कुठेतरी नष्ट करायचे. म्हणून त्याला श्रीकृष्णासारखा देव भेटला, आदर्श व्यक्ती, आदर्श राजा म्हणून आजही अर्जुनाचं नाव घेतो. तो अर्जुन म्हणजे वागदेकर आणि तो दुर्योधन म्हणजे गुंड्या सावंत. ह्या अध्यात्माचा समीकरण हा. अध्यात्म तुमका बडबडीत दो चार तास रावला म्हणून गरज नाही, पण त्या सोमता फोडून सांग जमा होया. आणि त्या युट्यूबवाल्यांक तुमका भीती घालताना मी असं सांगतोय, कालवणची बारी आता झाली ते का आठ दहा वर्ष झाली, त्यावेळी ह्यांका सांगलेलं आहे ह्या युट्यूबमुळे केव्हा ना केव्हा तरी ह्या भजनावर परिणाम होणार. म्हणजे आज हे नवीन शिकता सर्व बुवांना हे माहिती आहे की युट्यूबमुळे डेली तर कोण गाणी नवीन बसवू शकत नाही. त्यावेळी ह्यांना सांगितलं, पण त्यावेळी हे कसे असे वाघ वाघ होते, झुंजार जोडी, म्हणजे बैल कसे शिंगा रंगवून हाणतात ना तसे असे दोघ दोघ जण होते. तर त्यातलो ह्यो गाड्या असा आता कोण नाही हा त्यांचा आमका काही विषय नाही, पण तेव्हा ह्यांका सूचना केल्या आहे. तेव्हा त्या युट्यूबला मी होते, चौरंगी सामना झाला आपला, त्यावेळी त्याच्यात लीड युट्यूबला लीडमध्ये म्हणजे ते सर्व ह्या मलाच जास्त होते. आणि तिथून हळूहळू हळूहळू ह्यांचा ना आता मार्केट डाऊन जाऊ लागला. आणि आता ह्याचे सात आठ कार्यक्रम असतात, त्यामुळे तो सांगता बारी टाकू नको, तुम्ही अवश्य टाका. वागदेकर बुवा सांगता ह्याची बारी पहिली टाका, नंतर माझी लेट इली तरी चलात. ह्या सिंधुदुर्गातले वाघ म्हणून ह्यांची जी ख्याती आहे, पहिली बारी ह्यांची जाऊ दे. बघा प्रत्येक ठिकाणी ह्यांचंच नाव घेतलं होतं ना पहिलं. आम्ही म्हणतो काय मग अशी चावी आता सांगलंय त्यातलंच तो प्रकार खुचो चावी ही वागदेकर, आता अर्जुन हो सांगलंय तो वागदेकर. तू किती जरी सांगलास अध्यात्म तरी तू उद्या तुका हे आठ बारी करूची आहात ना, तुका आजचीच बारी उद्या करूची आपण ना.
त्यामुळे तू <laughs> का सांगतो की बारी ही उद्या सकाळी जाऊ शकता, उद्या कुठे करू जात नसत, त्यामुळे तुझं बंधनात तुम्ही ऐका नको, बारी टाका, एवढं खर्च केलो हा आणि लोकांका कळा व्हाय बा इथे बारी झाली, इतके वर्षांनी बारी पहिलीच घटता, कार्यक्रम झालेलो कळा हो, अध्यात्माची फोड कळा. ह्याच्यात काय लिहून घेऊ शकतस तू? त्या दशरथ राजाचा काहीतरी सांगला रे, पण त्या दशरथ राजाचा काळ आज हा काय? त्यावेळी केस पिकलो काय माणूस मरायचो. ही दशरथ राजाच्या काळात म्हणजे असे ग्रंथांनी उल्लेख आहेत ऐकलं, पण आता हे आता केस कोणचे पिकतात, तू ह्याचा तांबड्या करून इलत, तुझे स्वा पिकलेत. हा ह्यो आता भाड्याचो हा का इकडे हाडलो कळतलो कसो, त्याचे कान पोकरलेले होत बघा. तसं आमच्याकडे काय हा, तो म्हणता शनी हो, शनी म्हणता, ह्यो काळो हा म्हणता. अरे त्या शनीन काय केलं, ए साडेसाठी म्हटली ती किती तीन राशी अगोदर आणि तीन राशी पुढे, तुका त्रास असाच त्या शनीचो, तू सुद्धा सुटलंच नाही भुतुरसून. खुयच्या ब्राह्मणाक जाऊन विचार शनी तो काय ह्या हातो धोको. अरे देवादिकांका सोडल्या नाही ते तो, तुका खंय सोडटलो शनी? काळो दिसलो ना, त्याचो रंग काळा आहे म्हणता, तो शनी आहे. कुठल्या देवळात जाऊन बघा, देवळात काय लोक जाणत नाही का शनीच्या, शनीचं दर्शन घेऊन असा कुठे बंधन हा? हा आणि म्हणता ही पोरगी जमली ती तुझं हावभाव ऐकाक जमलीत काय? अरे त्यांना मी सांगू शकते ना, तू काय सांगलंस त्याच्यापेक्षा नवीन सांगू शकतोय. मुलांनो तुम्ही एक करा, इथे ब्राह्मण आहे, ब्राह्मणाचा मंत्र सांगतोय ना, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिन पृष्टी वदनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युर्मुक्षी यमामृतात. सोमवारचं ह्या मंत्राचा पठण करा, तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि कुठलो ब्राह्मणही पटता तुमका हे मंत्र देवचो नाही, गुंड्या कसून जीवनात गावाचो नाही मंत्र येऊ. अरे काय नवीन देव आहे ना, नवीन हसता नाही आमच्याकडे मरे, पण त्या काढूचा लागता भाय, तुझ्या हातो गावल्याशिवाय आम्ही काढतो की त्या ओगीच समोर तो तरवाली घेऊन नाचते ना, आम्ही हे मंत्र वगैरे म्हणाक शकतो, त्या मंत्राचा प्रभाव प्रभाव पडाक नको. माका म्हणता ती सरबत केलो हा, अजून जाऊन खा. अरे आता असा सरबत वगैरे हे कसा ते थंड पेय असत, आमका त्या तोलणार नाही हा. पण हृदयात हा ना परमेश्वर, माझ्या हृदयात हा. तू मगाशी काहीतरी सांगलोस देवांचा वगैरे, अरे आई बाप होय देव भेटू शकता, आई बाप असले आई बापामुळे तो परमेश्वर भेटू शकता, पण परमेश्वर जर भेटलो आई बाप भेटू शकत नाही, हे तुका सांगतोय मी. म्हणजे तुकाच सांगू घेता असं ते तू अर्थ नव्हे, तू आपला त्या बसलेलो तुझो ग्रेड हा तो आपलं येऊन मांडतोस, कुठेतरी बारी मारून नेतोस आणि सांगतोस एक शब्द हे का बोला सांगा. अरे मी किती बडतो तुका असो आडू असो लोळायलेलो माणूस आहे मी, आणि बोलाक म्हणजे काय, आणि घाम पुसता. अरे घाम ह्यो आता कोणही सांगत, वाईट जरी व्यायाम केल्यावर पण घाम येणारच तो. घाम येऊ का तुका स्पेशल काय ती ह्या करूक नको, हा घाम येणार स्प्रे मारून येऊन नको, घाम येतो असो. आणि आम्ही तसला काय करत नाही, कसा आमका पावडर नको काय नको, फ्रेशिंग नको, आम्ही बघ साधे. तुम्ही तर तो वेस्ट कोट वगैरे तुमका दिलो हा कोणतरी, हा आम्ही तशात आहे ना, पहिल्यापासून तुमका युट्यूबला बघताच भारी. वागदेकर म्हणजे अशी सिंपल पेजंट व्यक्ती, फक्त काही ते बसले काय मजा करताय, टाइमपास कसा असं तुमचे पैसे घेतो आम्ही. हो आम्ही हो का एक ग-, गमती जमती बुवा असो एक पैसे घेतो म्हणजे पुन्हा बोलवू का ह्याच्यावर मग केव्हा तरी बोलवू का असं. आता तीन वर्ष तुझ्या ह्याच्यात फोन येतात बघा, काय ते आपला घोडे मुकला. पण काय होता, मी मच्छी मार्केटात होतो, पुढल्या वर्षी मच्छी मार्केटात आहे मी. बुवा बदलती तुका नाही हाडूचे कदाचित, बुवा बुवा दुसरे बदलती, पण म्हणजे यंदाय त्यांका ए यंदाय घोडे मुखकडे मी नसान कदाचित असो तो आमचो म्हणजे गे-, यंदाय फोन इल्लो म्हाका की वागदेकर गुंडू सावंत आहेत. खोटा ना, इथे बसून खोटा बोलणं हे आपले ह्या नाही. तू तरी एखादा पळ काढण्यासाठी खोटा बोला जाशील, पण मी खोटा बोलणं हे आपलो धर्म नाही. पुरे इतक्या पुरे बोलणार ना. हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, मेरा भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. जय श्री राम नारा गूंजेगा. हम हिंदू है गब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर. हम जिद पर आ जाए तो कर देंगे हम सबको ढेर. जहां राम ने जन्म लिया है मंदिर वही बनाएंगे. राम नाम का भगवा सारा भारत में लहराएंगे. मेरा भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर्षली अयोध्या नगरी हर्षली अयोध्या नगरी. श्रीरामाच्या जय घोषाने, श्रीरामाच्या जय घोषाने गीत जनाच्या अधरी हर्षली. धन्य दशरथ धन्य कैकई, धन्य दशरथ धन्य भूमी. धन्य कैकई कौसल्याही, धन्य कैकई कौसल्याही. सम्राटाच्या जय माताने, सम्राटाच्या ज्या माताने वाढविले निज पदरी. हरिशली अयोध्या नगरी, हर्षली अयोध्या. श्रीरामाच्या जय घोषाने, श्रीरामाच्या अयोध्या नगरी हर्षली अयोध्या नगरी, हर्षली अयोध्या नगरी, अयोध्या नगरी, अयोध्या नगरी. बाळा कोण पिंगुळकर काढून ठेव ना. बाळा पिंगुळकर यांच्याकडून कन्नड गाणं म्हणण्यासाठी हे शंभर रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आहे. श्रीदेव ढोकमला भजन मंडळ शळपी यांच्या वतीने स्वीकार करतोय. धन्यवाद, धन्यवाद.
हं? का नको, त्यांचा दुसरा चालू आहे ना. आता बघा, हे प्रथमच लक्ष्मीचं आगमन. अजून काय इथे गुंडू सावंत बुवांचे बरेच कार्यक्रम झाले, त्यांचं नाव आहे, पण त्यांना कोणी अजून काय एक रुपया दिलेला नाही. पण आपल्याकडे एक शंभर रुपये अशा स्वरूपाची लक्ष्मी आगमन करते, त्यावेळी इथे लक्ष्मीचं स्तवन करतो बघा. ओम ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पुरय्य पुरय्य स्वाहा. कसं आहे बघा, माणसाचा तेवढा देवाचं सुद्धा आगमन केलं पाहिजे हो, त्यांचे सुद्धा आशीर्वाद घेतले पाहिजे. लक्ष्मी आली ते आपले जसं मोबाईल शोधतात, त्यांना सोडणे आदत नाही, पुन्हा गजराची तयारी करतात ते. आता रूपाचा अभंग सादर करतोय. काकान हैताचा गाणं सांगलास ना, मी कन्नड गाणी दोन तीन म्हणताय, पण ती हैता गाणं ह्या सावंत बुवांचा, मग त्याडेसून काय मोठी लीक नाही बा कदाचित. नाही नाही, त्यांनी कसं सांगले मला सगळं. चन्नप्प चनगौडा कुंबर माडिद कुडनव्वा, चन्नप्प चनगौडा कुंबर माडिद कुडनव्वा, ತಂದಕ ತಂದಿನ ತಂಗಿ ನೀರಿಗ ಬಂದಿನ. मी ह्या गाणं केव्हाच म्हणाल नाही की ते ह्या पहिल्यापासून तेच म्हणतात. माझ्याकडे दुसरी गाणी आहेत, कन्नड गाणी आहेत, ती नंतर एक म्हणतो, ही एक एक वेळ सादर करतो त्यांच्या अपेक्षेप्रमाणे. चन्नप्प चनगौडा कुंबर माडिद कुडनव्वा, चन्नप्प चनगौडा कुंबर माडिद कुडनव्वा, ತಂದಕ ತಂದಿನ ತಂಗಿ ನೀರಿಗ ಬಂದಿನ, ತಂದಕ ತಂದಿನ ತಂಗಿ ನೀರಿಗ ಬಂದಿನ, ಏ ತಂದಕ ತಂದಿನ ತಂಗಿ ನೀ ಆರು ಮಾರು ಉತ್ಪತ್ತು, ಏ ಆರು ಮಾರು ಉತ್ಪತ್ತು, ಸುಂದರ ಚಿತ್ರನ ಕುಡನವ್ವ.
कर्नाटकचे संत शिशुनाळ, म्हणजे कोणी म्हणतील की बा भजनात तुम्ही कन्नड गाणी का सादर करतात, हे गाणं आधी माझं म्हणजे माझं बसवलंच नाही गाणं, हे कदाचित ते गाणं पुन्हा आता लिहून काढून पद्धतशीर म्हणतील, तो विषय काय नाही, पण मी सादरीकरण करून दाखवलं, माका माहिती नसला तरी. पण कर्नाटक कर्नाटकचे संत आपले महाराष्ट्रीयन संत होते शिशुनाळ म्हणून, त्यांचं हे गाणं आहे. म्हणजे कोणी ह्याच्यावर ऑब्जेक्शन घेऊ नये. लहू राऊळ शिवसेना प्रमुख न्हावेली भटाचे टेम बाळासाहेब ठाकरे यांच्यावर गाणं म्हणणे. गजराच्या वेळी अवश्य सादर करतो, पण सध्या एक लक्षात घ्या, आचारसंहितेचा विषय आहे. आम्ही एक मजा म्हणून किंवा तुमची अपेक्षा म्हणून सादरीकरण करू, पण कोणीतरी त्याचा गैरवापर करू नये, ही सुद्धा आपली एक विनंती राहील की आम आम्हाला काय कुठल्याही पक्षाचा सांगला तरी आम्ही म्हणणार, आम्ही कुठल्या भजनी क्षेत्र म्हणजे कुठल्या पक्षाचे आम्ही बांधिलकी नव्हे, तर आम्हाला त्या राजकारणाचा काय संबंध आहे. राजकारण हे केव्हा असतं की ह्या पक्षाला मत घाल ही निशाणी आहे, ही जेव्हा सांगितली जाते तेव्हा त्याला राजकारण म्हणतात, नाही तर राजकारणाचा आणि या भजनपेटी गमली काय आपणाक काय तशी कोणती भीती नसते, असं विषय. संत एकनाथ महाराजांवर रूपाचा अभंग सादर करतो. सावंत मगाशी म्हणत की हे बघ, ज्यावेळी तू तो त्यांचा अभंग म्हणशील त्यावेळी त्यांचं काय तर बोल ना. संत एकनाथ महाराज यांच्यावर एकनाथ महाराज फाल्गुन वद्य द्वितीया या दिवशी तुकाराम बीज साजरं होतं बघा, आणि त्या तुकाराम बीजा दिवशी आजही एकनाथ महाराज यांचे बघा आवडीने कावडी म्हणतात, ते आजही तिथे भरले जातात ते कावडी श्रीखंड्या. पण तो श्रीखंड्या आजही तसं कोणाला दिसत नाही. म्हणजे केवढी आपल्याला आपल्याला हे लाभलेलं बघा, हे महाराष्ट्र म्हणजे काय आहे, संतांची पवित्र भूमी आहे. त्यावेळी कुणीही कुठेतरी होण्यापेक्षा थोडीशी बाब एक ह्या काही मार्गांकडे येणं गरजेचं आहे. म्हणून गुंडू सावंत असले का आमचे काही असे विषय येतात, नाहीतर केव्हा केव्हा आम्ही सुद्धा घसरतो कुठेतरी, हा एक विषय आहे. तर आजही तिथे त्या तुकाराम ब्रिजच्या दिवशी तिथे कावडणीने पाणी भरलं जातं आणि केव्हा भरेल ती काही सांगता येत नाही. ते दालन जे आहे ते केव्हा भरेल हे सांगता येत नाही. आणि तो भरणारा जर तुम तुम्ही पुण्यवान असाल तर तो केव्हा तरी भेटला तर, आणि तो भेटला जर तर त्याची पूजा अर्चा केली जाते, नाहीतर शक्यतो तो भेटत नाही. आणि त्यात एकनाथ महाराजांचा रूपासाठी अभंग सादर करतोय. पाहता मुख रूपी गुंतले मन, दृष्टी ना फिरे माझी, तिरावले लोचन, दृष्टी ना फिरे माझी, तिरावले लोचन, दृष्टी ना फिरे माझी, तिरावले लोचन. काय वर्णू मी ते ध्यान, काय वर्णू मी ते ध्यान, गेलो विसरून या देहभान, गेलो विसरून या देहभान, गेलो कासे पीतांबर कटी तोडर, कासे पीतांबर कटी तोडर. गळा कंठी कुंडले मनोहर, गळा कंठी कुंडले मनोहर, गळा एका फुलाला जनार्दन, एका फुलाला जनार्दन. एका मर्मबंधातली ठेवही ठेव मन, बंधातली ठेवही ठेव मन, ठेवी जपोनी सुखाने दुखवी जीव, ठेवी जपोनी सुखाने दुखवी जीव. मकरंद ठेवा लुटण्यासी आला, मकरंद ठेवा लुटण्यासी आला, बांधी जीवाला सुखाशा मनी आली, बांधी जीवाला सुखाशा मनी आली, बंधातली ठेवही ठेव मन, बंधातली ठेवही ठेव मन, बंधातली. एका फुलाला जनार्दन ऐसे लावण्य देही मना, ऐसे लावण्य देही मना, लोचन लोचन.